नमस्कार, मी राजू मेत्री, महाराष्ट्र आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार बेगम नदाफ यांची महाराष्ट्र आपला न्यूजने घेतलेली मुलाखत. नमस्कार ताई, महाराष्ट्र आपला न्यूजमध्ये आपले स्वागत. ताई, आपलं नाव काय?
बेगम अमिताभ नदाफ.
आपण निवडणुकीला उभा राहिलात, त्याचा पाठीमागचा उद्देश काय?
मला समाजसेवा करण्याची माझी इच्छा आहे. मला समाजसेवा क काम करून लोकांचं मतदान जिंकून मला भागाभागातनं सगळं काम करायचं आहे.
मॅडम, तुम्ही आता निवडणुकीला उभा राहिलात, ह्याच्या अगोदर तुम्ही सामाजिक कार्य काय राबवलात का?
हां, मी बांधकाम कामगारची महिला आघाडी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय. त्यामध्ये आम्ही भांडी, पेटी, गवंडी कामाचं जे योजना आम्ही राबवण्यात आल्यात, परत रस्ते, गटारी, निवेदन देणे, परत न लाईटीच्या तक्रारी, प्रत्येक महिलांच्या तक्रारी आहेत, महिलांचे शौचालयासाठी हे निवेदन देण्याचं आम्ही नगरपालिकेत काम करतच आलो आहे. ते चार ते पाच वर्ष झालं.
आता आपण निवडून मतदारांनी दिलं तर पुढचं धोरण आपलं काय असणार?
मतदान निवडून आल्यानंतर जी माझी भागातली जी कामं आहेत, आत्तापर्यंत जी कामं थकीत आहेत, म्हणजे गटार करणे, रस्ते करणे, लोकांच्या घरोघर जाऊन समस्या ऐकून मी त्याच्यावर पूर्णपणे काम करण्याचं ठरवलंय.
आता आपण सामाजिक कार्य करताय म्हणून सांगितलं, निवडून आल्यानंतर पण तुम्ही कार्य करणार सम सांगितलं. आता आपण याबद्दल मतदारांना काय आवाहन करू शकता?
मी मतदारांना आवाहन करतो की अकरा बा अकरा ब मध्ये बेगम नदाफ मशाल उबाठा हा चिन्ह, मशाल चिन्हावर मतदान मला भरपूर मतदानानं मला निवडून आणायचं आणि तुमच्या कामासाठी मी कुठंही उभा राहून ते मी काम करून माझ्याकडनं घेणं हेच मी आव्हान करतो की लोकांनी माझ्याकडे मतदानाला जा जास्त प्र प्रोत्साहन देऊन मला मतदान करणं आणि मी त्यांच्यापर्यंत जाऊन पोचणं घरोघरी, हे माझं आव्हान आहे लोकांना. आणि नमस्कार.
महाराष्ट्र आपला न्यूजला आपण मुलाखत मुलाखत दिल्याबद्दल अभिनंदन. आपण निवडून याल आणि समाजाची सेवा करायला संधी मिळेल अशी अपेक्षा करतो. नमस्ते.
धन्यवाद.